पडशील तू, पडशील तू, पडशील. इकडे बघ, नाच बरं, तू नाच, तू नाच, दाखव. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या युट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? आणि आपला ब्लॉग जे आहे ना थोडा लेटच झालेला आहे, कारण की काही प्रॉब्लेम होते माझे चालू, त्यामुळे ब्लॉग जे आहे तो कंटिन्यू राहिला नाही आपला डेली. आणि <clears throat> लागलीच आपली आता तयारी पण चालू आहे की आपल्याला जायचं आहे आता याला पुण्याला, तर त्यासाठी तर थोडं इन कंटिन्यू होणारच आहे आता. आणि तिकडं गेल्यावर पण थोडं मी जे मनी स्किल आहे त्याबद्दल काही व्हिडिओ टाकायचा विचार करतोय. बघू, ते जर तुम्हाला काही आवडत असेल, समजा घरी बसल्या तुम्हाला पैसे कशातून कमवले जाईल, काय केलं जाईल, फ्रीलान्सिंग वगैरे जे आहेत ते त्याच्यामधून, तर त्याबद्दल मी व्हिडिओ टाकेल तिकडे गेल्यावर. कारण फॅमिली तर यांचं यायचं नाही यायचं यायचं नाही यायचं काही डिसिजन मला कळत नाही आहे, आणि येते का नाही ते पण माहिती नाही, कारण की नाहीच म्हणताय, नव्वद टक्के तरी चान्सेस आहे नाहीचे, दहा टक्के म्हणताय की यायचे. जाऊ द्या, बाकीचं जे आहे ते बघून घेऊ आपण काय होतं काय नाही. तर तर बघा हे आता काय चाललंय. ओ हे गाणं जे आहे ना, हे गाणं लय आवडीचं आहे बघा, त्याच्या लय आवडतं त्याला. रोज हे गाणं लावून दिलं की शांत बसतो, बघतो आहे का. आता आपल्याकडे लक्ष नाही जाणार, काहीच नाही, मस्त बघा. आणि आता जे आहे ना जरा शिकलाय तो. आणि काय झालं रे पिल्लू? इकडे बघा, आता आपण टीव्ही बंद करून टाकू. बंद केली आता.
हं, आता टाक.
काय काय झालं पिल्लू? ए
बंद झालं,
काय होईल,
बंद झालं. कसं केलं बंद बाई? त्याच्यानं बंद केलं बाई.
काय झालं? झालं बंद आता. चल मी चाललो भूर आता, भूर भूर चाललो मी, भूर.
बाई
काय करायचं तुला? नाचायचं?
भूर भूर नाच.
लावू गाणे? तुला नाचायचं का? अरे पिलो, मी काय बोलतो बा तुला, इकडे चल. तू व्हिडिओ का नाही काढला? तीन चार दिवस झाले. ओ मला बंद केलं मी ते. ए माकडा, अरे बंद केलं ते मी.
म्हणून
नाचायचं.
असं कसं काय कर तू कर असं. हा
हे बाई, असं असं काय करतो तो, गाणे चालू असले ना तर जरा असा डान्स करायचं बघतो, असा हात करतो तो.
हा असं तू कर ना, तू कर. हा असं करायचं, हा असं करायचं, कर असं बाई.
हा असं आहे का? कसं कसं? हा ते बा तसं नाचते का? कसं नाचते पिल्लू? इकडे बघ, इकडे बघ, नाच बरं, तू नाच, तू नाच, दाखव. हा आहे का? असं नाचते आहे ना?
दोन्ही हाताना दोन्ही
तुला उभा राहता येईल आता आहे ना?
उभा राहत ते.
तू जास्त हुशार झाला ना आता. दाखव बरं, उभा राहा बरं. चल चल राहा उभा राह. हा तुला इकडे यायचं, तुला इकडे यायचं पिल्लू.
ते टीव्ही नसला तर पाहून
आता टीव्ही टीव्हीला आता आमचं मन गुंतलं होतं आणि अचानक आता व्हिडिओमुळं मी टीव्ही बंद केली. तर बघा आता कसं आहे, आता रडन देऊ.
आता कसं
उठ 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 पिल्लू उठ.
ते ते चालू करा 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 करा
बरं बरं बरं, टीव्ही चालू करायची करतो हा, तुम्हाला टीव्ही बघायला चालू करतो हा.
हा ते चालू करा.
बघा याला टीव्हीची किती सवय लागली आताच. आणि मंदिरात पण नेलंय ना बाई मी, तर वरती लटकवलेला मोठा घंटा आहे. तो काय करतो माहिती आहे का, माझं पण लक्ष नसलं ना तो घंटा दिसला बरोबर असा हात वर करतो आणि बरोबर घंटाला धरतो, फक्त त्याला ते आतमध्ये हलवता येत नाही.
वाट बरे. अरे बापरे,
ते मी हलवतो, मग तो काय करतो लगे वाजवतो नाही का, कसं वाजवतो.
घंटा टुनकुन
आणि हे बघ जातानाच नाही येताना पण हात वर करतो, म्हणजे येताना पण वाजून यायचा. एवढा हुशार आहे कडू.
पिल्लू लय लय हुशार कुणाचे उभा आबा आबा आबा
चल बरं उभा राहा बरं तू, चल. नाही बाई, त्याचा मूड असलं तर राहतं ते, तू नको हे करू.
हा लागला आता ते त्याका सुरू त्याचं झालं.
कुठं रस्ता पकडला का?
आबा आबा आबा
कुठं चालला पिल्लू? हे बघा आता मी चाललो रे बाबा, मी चाललो. सरक सरक सरक, जाऊ दे मला, जाऊ दे.
जा दर्शन कर, दर्शन करून येते बाबा करून.
बाय बाय,
बा
चल bye bye
bye bye bye bye
bye bye.
कर ना, बाय बाय. असं असं कर ना, असं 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 कर, जा जा कर कर असं असं कर.
हा थांबन का बाई आता तिथं?
आता यायचं
चाललो, बाय.
दर्शन करून जा, जा दर्शन करून जा, जा जा
चल चल बर तू, चल बर, आला तू. चल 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 लवकर चल चल, मी घेतो तुला, चल.
जा जा.
हे बघा आता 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 बघा कसं उभा राहतो. हा चल चल चल, हे बघ. पडशील तू, पडशील तू, पडशील. हा हा यायचं नाही, नको नको ना पिल्या. हे बघ हे बघा हे बघा. आओ बरं सर सर चल चल बरं सर.
चल चल उभा राह, चल चल. कोण चाललं? चल.
ते सारखं त्याला आता भूक लागली असेल.
मी बाहेर जायचं म्हणलं, मी त्याला मी बाहेर जायचं म्हणलो बाहेर. हा चल चल पाहिजे, चल चल ना. कुठं जायचं तुला?
नंतर घेते मी तुला.
सर काय काम करू दे, काय काम करू दे. बर चल माझ्याकडे चल. चल बाय बाय कर, बाय बाय कर, हाय हाय.
कैसा भाजला कैसा कैसा भाजला रे
नाही जमत, फक्त पाहिजे वरती उभ्या माणसाकडे पाहिजे एक तर टीव्ही, नाही तर मग फिरायला. काय म्हणले मी?
कसा?
ठेसा करायला तू? अरे तू सांगितलं नाही.
काय करायचं?
लाईट का पण ठेवता तुम्ही?
काय भाजल्या मिरच्या?
भाजले का? अरे बापरे. हे बघा अशा मिरच्या तेल टाकून भाजून घेतल्या. हे काय खाली लसूण?
लसूण मीठ टाकायचं.
हे बघा, तुम्हाला म्हणलं होतं ना एखाद दिवस ठेचा बनवत असेल तर दाखवतो मी तुम्हाला. तर बघा आता मस्त असं.
आता भाजल्या, आता पोळी दाखवून ठेवायचं,
हम्म झाकून ठेवले.
थोड्या वेळ टाकायचं,
अच्छा हे पाय, असं थोड्या वेळ झाकून ठेवायचं, मग मीठ घ्यायचं.
नरम पडतं ना ते.
अच्छा असं आहे का?
आंघोळ
तुम्ही नाही खाऊन घे.
द्यायला याला द्यावं लागेल तो.
हा खातो.
खातो ना बाई, राहू दे, रोज खातो खातो.
हे चांगलं नाही, हे खायचं.
हम्म. आता हे काय असं?
तांब्याने वाटायचं ना.
हा हे तांब्या घेतला आता, ती नाही का मिक्सरचं बोललो होतो मी.
हम्म.
तांबा घ्यायचा, मीठ घ्यायचं.
पहिले पितळ्याच्या तांब्याने वाटत होते.
हा हा हा. काय करायला रे तू? ह्यो पाय कसा बघतोय.
आ, ए इड वा काय करायला?
काय करतो बाळा?
आ? काय करतो? अशी बाई झोप आली, याला आंघोळ घालायला लागल.
झोप. अरे झोप नाही आली, त्याला बाहेर पाहिजे.
हा रात्रभर रात्रभर जागे होते.
आज दर्शन करून आणि एकदा त्याला.
अरे बाई रोजच बिना आंघोळीचं दर्शनाला येते का त्याला?
मग आता करायचं का मग आम्हाला?
ले लेकरांना काही नसतं रे.
काय लेकरांना काय नसं, रोजच रडायला लागला तो.
हनुमान राय, हनुमान राय आहे तो, है ना बाई? हनुमान आहे ना?
हो
हनुमान आहे ना तू?
रोज बिना आंघोळीचा.
हनुमान आहे ना?
आज आमचा घंटा वाजायच राहिला.
आहे का?
अरे घंटा वाजीची आज शनिवार आहे, तुला दर्शन करून
हनुमान राय,
शनिवार आहे आज. तिला जायचं काय तुला? अरे बापरे, अरे नको, थांब थांब थांब.
हनुमान येतो हनुमान.
घातल्या लय रे होतो
हम्म.
हो का?
घालायचे का मग?
आहे ना अजून?
हनुमान येतो.
काय करायचं?
आंघोळ घालायची का मग?
घाला ना. अरे काय पाहिजे तुला? थांब, जाऊ आपण बाहेर. बाई आता टाकलं मम्मीनं असं त्याच्यामध्ये.
गरम गरम वाटलं जातं ना.
असं आहे का? हा, गरम आहे तोपर्यंतच वाटलं जातं. आणि हे घेऊन डायरेक्ट काय करायचं? काय म्हणून रगडायचं?
हम्म. हम्म.
तवा गरम रे.
धरावं लागेल साडशीने.
असं आहे का? हे पा,
हम्म.
काय करायला राजी?
पहिले लोक ठेचा भाकरी करायचे.
हे पाय, असं काय वाटून घेते मम्मी. हे वाटून आता बारीक करायचा, मस्त ठेचा तयार होतो. चला याचा याचा बघावं लागेल मला काहीतरी थोडं. ये ह्यो काही बसत नाही आता, याला जायचं बाहेर.
बाई, गाडी तर बी नाही काढत.
हा ना, गाडी चार्जिंगची गाडीच राहिली आज.
नाही नाही.
हे पा, गेलाच गेलाच बाहेर निघत तयारी अशी. तर चला काय करतो मी आता, मला आवरायचं पण आहे आणि याला एकदा दर्शन वगैरे करून आणतो. फक्त त्याची आंघोळ झाली तर, नाही तर तसंच घेऊन येतो, कारण की रोज पण तो मला शॉपला जायच्या आधी तर दर्शनाला त्याला न्यावंच लागतं एकदा, नाही तर तो खूपच किरकिर करतो. तर चला भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून घ्या. Bye bye.